नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो अहिल्यानगर येथे आज एकूण लाल कांद्याच्या एकोणसत्तर हजार दोनशे एकोणतीस कांदा गोण्यांची ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला दोन हजार सातशे पन्नास रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार नऊशे पन्नास रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा चारशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आयल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान